जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना आपण अनुर्वाच्य समास पाहतोय. आत्मस्थितीचं, आत्मसमाधानाचं, आत्मसुखाचं, पर्यायानं आत्म्याचं अनुर्वाच्य असणं समर्थ आपल्याला पटवून देत आहेत. कालपर्यंत आपण हा विषय पुष्कळ विस्तारानं पाहिलेला आहे. समर्थ हा सर्व विषय उदाहरणं देऊन आणखी समजावून सांगतायत. द्वैत हे मायेमध्ये येतं आणि आत्म्याचं स्वरूप अद्वैत असल्यामुळं तिथं माया नाही. जोपर्यंत द्वैत आहे तोपर्यंत आत्मस्थिती नाही. अनुभवामध्येच आपण आहोत आणि अनुभव द्वैताला निर्देशित करतो. अनुभव आपल्याला मिळत आहे अशी स्थिती असावी लागते, अनुभव घेणारे आपण असावे लागतो आणि अनुभव ज्याबद्दलचा आहे ती गोष्टही असावी लागते. ही त्रिपुटी आपण काल पाहिली. आत्मवस्तूपाशी त्रिपुटी नसल्यामुळं त्रिपुटीच्या पलीकडे गेल्याशिवाय आत्म्याचं समाधान प्राप्त होत नाही. सर्व त्रिपुटींचे प्रकार हे मायात्मकच आहेत, जसं मी आणि तू. मी आणि तू खरं म्हणजे व्यावहारिक सोयी आहेत, पण आपण स्वतःला मी समजत असल्यामुळं समोरचा आपोआपच तू बनतो. दिवस आणि रात्र याचंही असंच आहे. सूर्यामुळं दिवस आणि रात्र आहे, म्हणजे सूर्याच्या असण्यामुळं दिवस आहे तर नसण्यामुळं रात्र आहे. आपण समजा सूर्यावरच गेलो तर तिथे मुळात अंधारच नाही. अंधारच नाही तर रात्रीचा प्रश्न नाही आणि रात्रीच्या सापेक्ष दिवस असल्यामुळं दिवसाचाही प्रश्न नाही. तसंच ज्यावेळी आपला मी निघून जातो त्यावेळी मायाही लोप पावते आणि मग मायात्मक असलेलं द्वैतही लोप पावतं आणि आपण आत्मस्वरूपाकार होऊन जातो. समर्थ आता एकतीसाव्या ओळीपासून पुढे काय म्हणतायत पहा. मूळ विषयाचा गाभा समजल्यामुळं आपण आता ओव्यांचा अर्थ पाहत जाऊया. ते म्हणतात, दिवस रजनीचे परमित्य करावया मूळ आदित्य, तो आदित्य गेलिया उर्वरित त्यासी काय म्हणावे. मगाशी आपण सूर्याचं उदाहरण पाहिलं, तेच उदाहरण समर्थ देत आहेत. फक्त सूर्य नसेल तर दिवस रात्रीची काय किंमत राहत नाही असं ते म्हणतायत. सूर्य आहे म्हणून दिवस रात्र आहे, समजा तोच राहिला नाही तर दिवस आणि रात्रही नाही. तसंच ते पुढे म्हणतात, शब्द मौन्याचा विचार वावया मूळ ओंकार, तो ओंकार गेलिया उच्चार कैसा करावा.
शब्द आहेत म्हणून मौन हा विचार आहे. शब्द नसलेली स्थिती. मुळात शब्दच नसते, शब्दाचं मूळ ओंकारच नसता तर शब्द आणि मौन या दोन्ही विचारांना मुळात अर्थच उरत नाही. तसंच अनुभव आणि अनुभविता याच्या बाबतीत आहे. अनुभव आणि अनुभविता सकळे मायेची करिता, ते मायामुळी नसता त्यासी काय म्हणावे. माया ज्या क्षणी नष्ट झाली त्या क्षणी द्वैतच गेल्यामुळं त्रिपुटी तरी कशी राहील? कोणतीही गोष्ट वेगळेपणानं आपण अनुभवतो, वेगळेपणाच नष्ट झाला तर मग तिथे अनुभवही राहत नाही, अनुभव घेणाराही राहत नाही. समर्थ भ्रमाचा निरास कशा पद्धतीनं होतो ते थोडं तत्वज्ञानदृष्ट्या आपल्याला सांगतायत. पुढे ते काय म्हणतायत पहा. वस्तू एक आपण एक ऐसा असती वेगळीक, तरी अनुभवाचा विवेक बोलू येता सुखे. समर्थ म्हणतायत आत्मसुखाचा अनुभव जर वेगळेपणानं घेता येत असता, आत्मवस्तू वेगळी आणि आपण अनुभव घेणारे वेगळे, तर त्याबद्दल अगदी सुखानं सांगता आलं असतं, पण तसं नाही. समर्थ म्हणतात वेगळेपणाची माता ते लटिके वंध्येची सुता, म्हणून या अभिन्नता मुळीच नाही. वंध्या म्हणजे जिला मूल होऊ शकत नाही अशी स्त्री. वेगळेपणा किंवा द्वैत हे मायेतून उत्पन्न होतं, म्हणजे माया ही द्वैताची आई आहे. आता जिथं मायाच नाही तिथं भिन्नता आहे, द्वैत आहे असं म्हणणं म्हणजे वंध्येला मूल आहे असं म्हणण्यासारखं आहे. आत्मवस्तूच्या ठिकाणी पूर्णतः अद्वैत स्थिती आहे. समर्थ म्हणतायत हे जाणून घेणं आवश्यक आहे. अजन्मा होता निजेला, तेणे स्वप्नी स्वप्न देखिला, सद्गुरूस शरण गेला संसार दुःखी. आपण जीव आहोत हाच मुळात भ्रम आहे. आपण खरं म्हणजे आत्माच आहोत, अजन्म आहोत. आपल्या देहाचा जन्म झालेला असून आपण आहोत तसेच आहोत. आपला ना जन्म झालाय ना आपला मृत्यू होणार आहे. वासनांमुळं मनुष्याला जन्म घ्यावा लागतो. जीव या जन्ममरणाच्या चक्रात अडकलेला आहे. प्रत्यक्ष आत्मवस्तू मात्र जन्ममरणाच्या पलीकडची आहे, अजन्म अशी आहे. आपण या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी निद्रिस्त असल्यामुळं जसं आपल्याला स्वप्न पडतं तसं या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी झोपल्यामुळं आपल्याला जीवभावाचं स्वप्न पडलेलं आहे.
स्वप्न जेव्हा तुटतं, भंगतं किंवा आपल्याला जेव्हा जाग येते तेव्हा स्वप्नाचं मिथ्यत्व प्रगटपणे दिसून येतं. तसंच जीवाच्या बाबतीत होणं गरजेचं आहे. ज्यावेळी संसार दुःखानं जीव पिडला जातो, त्रस्त होतो, जर त्याचं भाग्य असेल तर त्या दुःखातून संत समागमाची वाट निघते. सद्गुरूंना तो शरण जातो आणि तिथे आत्मप्रचितीचा मार्ग सुरू होतो. म्हणजे पहा, आहे मुळात आत्मस्वरूप, पण मी देह या स्वप्नामध्ये जीव पडला. मग मी देह म्हटल्यानंतर त्या दृष्टीनं सर्वच सुखदुःख आली. स्वप्न कुठे खरं आहे, पण स्वप्नात आपण सुखदुःख भोगतो हा प्रत्येकाचा अनुभव आहे. गंमत अशी की त्या स्वप्नातून आपण झोपेतून जाग झाल्यावर बाहेर येतो, पण आपली ही देहभावाची झोप संत समागमाशिवाय जात नाही. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. सद्गुरु कृपेस्तव झाला संसार वाव, ज्ञान झालिया ठाव पुसे अज्ञानाचा. सद्गुरु कृपा जर झाली तरच या दृश्य जगताचं मिथ्यत्व समजून येतं. म्हणजे काय, तर आपण देह नाही हे कळून येतं. देहभाव म्हणजे आपण म्हणजे देह हा भाव दृढ आहे म्हणून भ्रमामध्ये आपण पडलेलो आहोत. सद्गुरु कृपेनं हा भ्रम, हा देहभावच मुळात नष्ट होतो. त्यामुळं याला खरी कृपा म्हणायचं. अशी कृपा झाली की आत्मस्वरूपाचं ज्ञान होतं. कृपा हा शब्द आपण अगदी स्वस्त करून टाकलेला आहे. प्रापंचिक जरा काही बरं झालं की आपण महाराजांची कृपा असं म्हणतो. प्रत्यक्षात सद्गुरूंची कृपा म्हणजे देहभावाचं विलिनीकरण आहे, हेच समर्थांनी जाता जाता आपल्याला सांगितलं. पुढे ते म्हणतात, आहे तितुके नाही झाले, नाही नाहीपणे निमाले, आहे नाही जाऊन उरले नसो न काही. आहे पण आणि नाही पण या शब्दांचा सुंदर वापर करून समर्थांनी ही ओवी सांगितलेली आहे. दृश्य जोपर्यंत विवेक नव्हता तोपर्यंत आपल्याला सत्यच वाटत होतं. विवेक म्हणजे सत्य काय आणि असत्य काय याचा भाव ठसल्यानंतर दृश्य मिथ्या आहे हे कळून आलं. म्हणजे ते मुळात नव्हतंच, पण त्याला आपण आहे असं समजत होतो. त्यामुळं जे नव्हतं तेही आता उरलं नाही. काय मुळात नव्हतं? शून्यच मुळात नव्हतं. शून्य स्थितीसुद्धा दृश्याच्या सापेक्षच आहे. असं पहा, एखाद्या रिकाम्या जमिनीच्या तुकड्यावर आपण उभे राहिलो तर इथे काही नाही असं आपण म्हणतो. म्हणजे काय? काहीतरी आहे ही संकल्पना दृढ असल्यामुळं काही नाही हे कळून येतं. काही आहे आणि काही नाही हे दोन्हीही खरं म्हणजे द्वैतातूनच आलेले भाव आहेत.
पाहणाराच तिथे उरला नाही तर काही आहे आणि काही नाही या दोन्हीला अर्थ राहत नाही. एखाद्या ठिकाणी कोणतीही वस्तू नाही हे तरी कळलं कुणाला? पाहणाऱ्यालाच कळलं. आणि इथे जमीन रिकामी आहे म्हणजेच साधनेच्या भाषेत सांगायचं झाल्यास शून्य स्थिती आहे हे तरी कुणाला कळलं? पाहणाऱ्यालाच कळलं. साक्षीलाच आहे आणि नाही हे दोन्ही भेद कळून येतात. समर्थ म्हणतायत आहे तितुके नाही झाले, दृश्याचं मिथ्यत्व साक्षीला कळलं. नाही नाहीपणे निमाले, शून्य स्थितीही मागे राहिली, कारण साक्षीच उरला नाही. आहे नाही जाऊन उरले नसोन काही. उरला असेल काय तर केवळ ब्रह्मतत्व उरलं. ज्या साक्षीमुळं आहेपणाचा अनुभव होता आणि त्यामुळंच नाहीपणाचाही अनुभव होता, तो साक्षीच ब्रह्मामध्ये विलीन झाला. त्यामुळं उरला असेल तर ते केवळ परब्रह्म अशी अवस्था. शून्य तत्वातीत शुद्ध ज्ञान तेणे झाले समाधान, ऐक्यरूपे अभिन्न सहज स्थिती. ब्रह्मस्थितीचं अत्यंत सुंदर वर्णन समर्थ करतायत पहा. शून्य तत्वाचंही ज्ञान ज्याला होतं तो शुद्ध ज्ञान स्वरूप आत्मा तेवढा उरला. तिथं आता भिन्नत्व नाही, ऐक्यता आहे आणि तिथे शाश्वत समाधान आहे असं समर्थ म्हणतायत. इतकंच नाही तर ते म्हणतात ही सहज स्थिती आहे, मुद्दाम आलेली स्थिती नाही. आत्माच मुळात सहज असल्यामुळं आत्मस्थितीपर्यंत गेलेला महात्मा आत्म्याशी सहजतेनं एकरूप होऊन जातो. ही समाधानाची स्थिती. शून्यत्वातीत शुद्ध ज्ञान म्हणजेच आपण मगाशी पाहिलं तसं साक्षीचा लय होणं आहे. शून्य ज्याच्यातून निर्माण झालं तिथेच शून्याला पाहणारा विलीन होतो. परब्रह्मामधून शून्य उत्पन्न झालं, त्यामुळं ब्रह्माच्या ठिकाणीच तो लय झाला आणि मग समाधान रूप झाला. थोडक्यात समर्थ सांगतायत, आत्म्याशिवाय समाधान कुठेही नाही. आपण पहा, मी समाधानात आहे असं आपण अगदी सहज म्हणून जातो. इंद्रियांकडून मिळणारं तात्पुरतं समाधानही आपण पाहिलं, पण खरं समाधान काय आहे हे सांगताना समर्थ किती उंचीवर जाऊन तत्वज्ञान सांगतायत पहा. प्रत्यक्ष आत्मस्वरूप स्थिती याशिवाय समाधान नाही. अद्वैत निरूपण होता निमाली द्वैताची वार्ता, ज्ञानचर्चा बोलो जाता जागृती आली. अर्थ अगदी उघड आहे. अद्वैतासंबंधीचं निरूपण ऐकलं की द्वैत हे मिथ्या कळून येतं. आत्मज्ञानासंबंधी चर्चा केली की आपण देह नाही याची जाणीव होते. मी म्हणजे देह या अज्ञान निद्रेतून स्वस्वरूप किंवा ज्ञानरूपी जागृती येते असं समर्थ म्हणतायत.
सगळ्याच्या मुळाशी सत्संगतीचंच महात्म्य आहे. जोपर्यंत संतांना आपण शरण जाणार नाही तोपर्यंत अद्वैत निरूपणच मुळात कानावर येणार नाही. आपण या देहाव्यतिरिक्त कुणीतरी आहोत जिथं खरोखरचं समाधान आहे हे मुळात आपल्याला कळणारच नाही. संत संगतीत हे कळून येतं. तिथे हे लक्षात येतं की आपण सुख आणि दुःख या भ्रमामध्ये सापडलेलो आहोत. प्रत्यक्षात आपलं स्वरूप सच्चिदानंदमय आहे. अगदी स्वस्वरूपाचा अनुभव जरी नाही आला तरी एवढं निश्चित कळून येतं की आपण सुखदुःखाच्या पलीकडे आहोत. आपण भ्रमानं स्वतःला देह मानलेला आहे. भाग्यवशात गुरुपदिष्ट साधना मिळाली आणि ती केली अगदी निष्ठेनं, सातत्यानं, तर मात्र आत्मसाक्षात्कार गुरुकृपेने होतोच होतो. तो एकदा झाला की समाधानाच्या ठिकाणी साधक गेला. मग आता तिथून तो पुन्हा परत येत नाही, समाधान रूपच होऊन राहतो. पुन्हा त्या साधकाला द्वैताचा, मायेचा, भेदाचा, भ्रमाचा स्पर्श नाही. समर्थ पुढे म्हणतात, श्रोता व्हावे सावधान, अर्थी घालावे मन, खुणे पावता समाधान अंतरी कळे. श्रोत्यांनी आता सावध व्हावं आणि जे बोललं जात आहे त्याच्या अर्थावर मन एकाग्र करावं. म्हणजे आत्मज्ञानाची खूण पटून समाधान कसं असतं ते अंतर्यामी आपल्याला कळून येईल. खुणे पावता समाधान अंतरी कळे. तेणे जितुके ज्ञान कथिले तितुके स्वप्नावारी गेले, अनुर्वाच्य सुख उरले शब्दातीत. समर्थ म्हणतात, अद्वैताच्या निरूपणात शब्दानं जितकं ज्ञान सांगितलं जातं ते शब्द मिथ्या असतात. प्रत्यक्ष अनुभव तिथे पाहिजे, पण कशाचा अनुभव पाहिजे हे सांगण्यासाठी शब्द वापरावे लागतात इतकंच. त्याप्रमाणे स्वप्नही मिथ्या असतं म्हणून ते स्वप्नाप्रमाणे मिथ्या ठरतं. आपण जर अर्थावर मन एकाग्र केलं तर शब्दातीत म्हणजेच अनुर्वाच्य असलेल्या आत्मसुखाशी आपल्याला तादात्म्य पावता येतं, स्वरूपाचा अनुभव घेता येतो. समर्थ उपदेशाकडं आपल्याला वळवतायत, शब्दांमधल्या अर्थाकडं लक्ष द्यायला आपल्याला शिकवतायत. शब्दातून काहीही सांगायला गेलं तरी ते भ्रमरूपच आहे. शब्दच मुळात मायेचं स्वरूप आहे. आत्मा हा अर्थरूपानं आहे, पण शब्दांशिवाय त्याची उकल होणार नाही, मार्ग कळणार नाही. मार्ग कळला तर त्या मार्गानं आक्रमण करावं लागतं, तर शब्दज्ञानाच्या पलीकडं असलेलं आत्म्याचं ज्ञान कळून येतं.
प्रत्यक्ष उपासना, प्रत्यक्ष साधना, गुरुप्रचितीतून जे सद्गुरूंनी सांगितलं त्याचं अनुसरण करून आत्मप्रचितीपर्यंत जाणं हे घडल्याशिवाय आत्मसमाधानाचा अनुभव नाही. केवळ ऐकून, बोलून किंवा वाचून ते प्राप्त होणार नाही. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. तेथे शब्दे विण ऐक्यता, अनुभवना अनुभविता, ऐसा निवांत तो मागुता जागृती आला. ज्या ठिकाणी शब्दांशिवाय ऐक्य होतं, अनुभवही नाही, अनुभविताही नाही, द्वैतच नाही, अशा निश्चल आत्मस्वरूपाशी ऐक्यता घडते आणि ही खरी जागृती आहे. तेणे स्वप्नी स्वप्न देखिला, जागा होऊनी जागृती आला, तेथे शब्द कुंठित झाला, अंत न लगे. शब्दच कुंठित होतो म्हणजे साधक अनुर्वाच्य अवस्थेमध्ये जातो, मनाच्या पलीकडे जातो, शब्दांच्या पलीकडे जातो. याचा अर्थ आपल्या स्वतःला साक्षी रूपानंही विसरून जातो. स्वप्न आणि जागृतीचा दृष्टांत समर्थ पुन्हा एकदा देतात. जीवानं स्वप्नात आणखी एक स्वप्न पाहिलं, नंतर त्याच स्वप्नात संसार दुःखानं दुःखी होऊन सद्गुरूंना शरण गेल्याचं स्वप्न पाहिलं. त्यामुळं त्याची अज्ञान निद्रा सरून तो स्वरूपाविषयी जागृत झाला. म्हणजे त्याला आता शब्दज्ञान झालं, पण जागा होऊन जागृतीत आला म्हणजे त्या शब्दाच्या अर्थाचं चिंतन करता करता त्या अर्थाशी एकरूप झाला आणि अर्थाशी एकरूप झाल्यानंतर शब्दज्ञान कुंठित झालं म्हणजे मागं पडलं आणि तो अनंताशी म्हणजे आत्म्याशी एकरूप होऊन गेला. थोडक्यात काय, तर आपण दृश्यामध्ये आहोत, भ्रमामध्ये आहोत, देहबुद्धीमध्ये आहोत. हे आपलं स्वप्न. या स्वप्नातच आपण सद्गुरूंना शरण जाऊन गुरुपदेश घेतला. म्हणजे जाताना आपण देहबुद्धीमध्येच असतो. देहबुद्धीच नसती तर सद्गुरूंचं प्रयोजनही नसतं. त्यामुळं या देहबुद्धीतून बाहेर येण्यासाठी देहबुद्धीनीच साधक सद्गुरूंकडे जातो. मग सद्गुरू जे सांगतात ते साधकाच्या पक्षी शब्दज्ञानच असतं, पण अर्थाकडे लक्ष दिल्यानंतर शब्दातून अर्थाकडे साधक जातो. मग शब्द मागे पडतो आणि अर्थाशी एकरूप होऊन गुरुप्रचितीचं रूपांतर आत्मप्रचितीमध्ये होतं. सद्गुरूंनी सांगितलेलं आहे तू ब्रह्म आहेस. सद्गुरूंनी ते त्यांच्या अनुभवातून सांगितलं म्हणून ती झाली गुरुप्रचिती.
ऐकताना साधकाच्या पक्षी ते शब्दज्ञानच, कारण साधकाला अनुभव नाही. पण या शब्दानं जो अर्थ प्रवाहित केला त्याकडे लक्ष दिल्यानंतर, त्याचं अनुसंधान ठेवल्यानंतर साधकाला आपण ब्रह्म आहोत ही प्रत्यक्ष अनुभूती येते. आता तिथे शब्द कुंठित झाला, उरली असेल तर केवळ आत्मस्थिती. आणि शब्द कुंठित होणे याचा दुसरा अर्थ आपण आधीच पाहिला. साधक सद्गुरूंचे शब्द घेऊन साधनेमध्ये शिरतो आणि आपल्या मनाच्या पलीकडे जातो, तेव्हा शब्द कुंठित होतो, वाचा कुंठित होते आणि साधक स्वरूपाकार होऊन जातो. आणि इथेच खरं समाधान आहे. पुढे समर्थ म्हणतात, या निरूपणाचे मूळ केलेची करू प्रांजळ, तेणे अंतरी निवळ समाधान कळे. या निरूपणाचं मूळ सार जे आहे ते आता परत स्पष्ट करून सांगतो, म्हणजे मग तुला समाधान काय ते अंतर्यामी कळेल. शिष्यही पुढे सद्गुरूंना म्हणालेला आहे की तुम्ही जे आत्तापर्यंत निरूपण केलं तेच मला परत समजावून सांगा, कारण हा विषय कळायला कठीण आहे आणि हे कबूल करून शिष्यानं पुन्हा एकदा त्याचं निरूपण व्हावं अशी सद्गुरुचरणी प्रार्थना केली आहे. तो सर्व भाग आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.